कधी पण पॉझिटिव्ह विचार करा, कारण आपल्याला निगेटिव्ह करण्यासाठी दुनिया हात धुवून पाठीमागे लागलेली आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला एफ एस आय ही संकल्पना माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळेच एफ एस आय मुळे होतं काय हे समजून घेणं आवश्यक ठरतं. एफ एस आय he real estate क्षेत्रामध्ये सामान्यपणे वापरली जाणारी एक संज्ञा आहे. पूर्ण बांधलेले क्षेत्र आणि उपलब्ध प्लॉटचे क्षेत्रफळ यांच्यातील हे एक गुणोत्तर आहे. याला सामान्यतः एफ एस आय असे संबोधले जाते. वेगवेगळ्या इमारतींसाठी मजल्यांची संख्या ही भिन्न असली तरी देखील त्यांची एफ एस आय मूल्ये ही समान असू शकतात. म्हणूनच हे लक्षात घ्या की प्रत्येक शहरात मर्यादित जागा किंवा मर्यादित क्षमता असते जी सुरक्षितपणे वापरली जाऊ शकते आणि या सुरक्षित मर्यादेपेक्षा जास्त वापर केल्यास त्या विशिष्ट शहरावर अनावश्यक दबाव हा येऊ शकतो. त्याचप्रमाणे एफ एस आय सामान्यतः काही वर्षानंतर अधिकृतपणे दुरुस्ती केला जात असतो, जो शहराच्या वाढीवर आणि जमीन असेल किंवा पाणी असेल किंवा वीज असेल किंवा गटार असेल इत्यादी सुविधांच्या सुधारित मूल्यांवर हा अवलंबून असतो. तसेच एफ एस आय भिन्न कसा असू शकतो, तर यामध्ये लोकसंख्येची गतिशीलता किंवा बांधकाम वाढीचे मॉडेल आणि इमारत असलेल्या जागेचे किंवा जमिनीचे स्वरूप यासारख्या घटकांमुळे एफ एस आय हा भिन्न असू शकतो. जमिनीचा विशिष्ट तुकडा निवासी असेल किंवा औद्योगिक असेल किंवा व्यावसायिक असेल किंवा बिगर शेती असेल इत्यादी हेतूसाठी वापरला जात आहे की नाही याच्यावर अवलंबून एफ एस आय हा भिन्न असतो. म्हणूनच शहराच्या विकासासाठी एफ एस आय हा एक महत्त्वाचा घटक मानला जातो. आणि जर समजा बांधकाम करताना कमी एफ एस आय हा एक सामान्य अडथळा येथे मानला जात असतो, कारण उच्च एफ एस आय हा रिअल इस्टेट विकसकांना जास्तीचे बांधकाम प्रकल्प पूर्ण करण्यास परवानगी देतो. म्हणूनच रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये एफ एस आय ला खूप महत्त्व आहे.